Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वडकीत स्मॉल वंडर हायस्कूल आणि ज्यू कॉलेज येथे महिला दिन जल्लोषात साजरा. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने सत्कारमूर्ती सौ माधवी शिवाजी चौधरी, प्रेम मदिर अनाथाश्रम संचालिका, वर्धा या प्रमुख पाहुण्या होत्या. यासोबतच नम्रता काकडे, माजी सरपंच किन्नी, संजीवनी वानखेडे, ब्युटी मेकअप आर्टिस्ट व प्रशिक्षिका, निखत फारुख शेख, उपप्राचार्य यवतमाळ, कलावती कोरडे, वडकी सरपंच प्राचार्य व अखिल भारतीय पत्रकार संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष महिला सामाजिक मंच मंजुषा सागर तसेच ज्योती करमनकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्व महिला कार्यकर्त्यांना व शालेय शिक्षकांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अनाथाश्रमच्या कार्याबद्दल डॉक्युमेंटरी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी धनराशी गोळा करून वृद्धाश्रमासाठी माधवी चौधरी यांना सोपवली. पालक अनिल ताजने यांनीही स्त्रीची जीवनातील भूमिका समजावून सांगितली. सर्व गणमान्य अतिथींनी मोलाचे मार्गदर्शन केले. बहुसंख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ज्योती गजबे आणि अश्विनी तुराले मॅडम यांनी केले. आभार प्रदर्शन अहमद शेख सरांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी मोलाचे विचार प्रकट केले. आनंदाने, उत्साहाने महिला दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक नीता फुटाणे, शन्नू शेख, शंकर मालखेडे, नितीन गवळी, विजय फुळकर, योगिनी भोयर, रुबी शेख, दामिनी फुटाणे, अक्षय वानखेडे, वैभव कोरडे सर्वांनी सहकार्य केले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.